दिली जाईल याची खात्री, त्याचा अपमान होणार नाही अशी व्यवस्था. प्रत्येकास आपला दर्जा उंचवण्याचा अधिकार असेल. सामाजिक, आर्थिक व इतर प्रकारचा दर्जा उंचवताना त्यास कुणीही आडकाठी करणार नाही.
संधीची समानता. प्रत्येक नागरिकास समान संधी व समान काम मिळेल याचे नियोजन असेल. कोणत्याही कारणास कोणास संधीच उपलब्ध होणार नाही अशी स्थिती राहणार नाही. लोकांना आपली प्रगती साधता येईल. धन्यवाद.
व्यक्तीची प्रतिष्ठा. नागरिकांना आपली प्रतिष्ठा अबाधित ठेवता आली पाहिजे असे वातावरण निर्माण केले जाईल. कोणाची प्रतिष्ठेस ठेच लागणार नाही याची आपण काळजी घेऊ. धन्यवाद.
राष्ट्राची एकता, राज्य, भाषा, वेश तसेच राज्याचे सीमावाद सामंजस्याने यांचे निकाली करून त्यात फूट निर्माण होणार नाही याची काळजी घेतली जाईल. धन्यवाद.
राष्ट्राची एकात्मता. विविधतेने नटलेले राष्ट्र एकात्म राहायला हवे. आम्ही सर्वजण एकमेकांमध्ये इतके मिसळून जावे की एकापेक्षा दुसरा वेगळा आहे असे चित्रही न दिसावे असे आश्वासन मिळावे.
बंधुता. देशांमध्ये एकमेकांशी वागताना बंधुत्व भावनेने वागावे, जगावे. प्रत्येक व्यक्ती आपलाच आहे ही भावना निर्माण व्हावी. धन्यवाद.
शिकण्याचा वर्ण धरण भीम परदेशा होतेला, डोळे पानले हरले जाते तवा भीम मया आला. शिकण्याचा वर्ण धरण भीम परदेशा भंगात.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.